नवरा-बायको मधील नातं सुंदर होण्यासाठी या 10 गोष्टी करा. 1. परस्पर संवाद साधा. नात्यात संवाद हा पाया असतो. एकमेकांशी मोकळेपणाने बोलणे हे नात्यातील गैरसमज दूर करण्यासाठी आणि प्रेम वृद्धिंगत करण्यासाठी गरजेचे असते. रोजच्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करा. आपल्याला काय आवडले, काय खटकले याबद्दल शांतपणे बोला. तू नेहमी चुकतोस किंवा चुकतेस असे म्हणण्याऐवजी माझ्या दृष्टिकोनातून असे वाटते अशा सकारात्मक वाक्यांचा वापर करा. 2. एकमेकांचा सन्मान करा. सन्मानाशिवाय प्रेम टिकत नाही. जोडीदाराचे स्वप्न, निर्णय आणि प्रयत्न यांना आदर देणे हे नाते मजबूत करते. जोडीदाराने केलेल्या कामांबद्दल धन्यवाद द्या. उदाहरणार्थ, आज तू केलेला चहा खूप छान झाला. त्याची मतं नाकारण्याऐवजी त्यामागचा विचार समजून घ्या. 3. गुणवत्तापूर्ण वेळ द्या. व्यस्त दिनचर्येमुळे बरेचदा जोडीदारांना एकमेकांसाठी वेळ देता येत नाही. पण वेळ देणे हे नात्यातील प्रेम टिकवण्यासाठी महत्त्वाचे आहे. एकत्र आवडती मालिका पहा, जेवण करा किंवा वीकेंडला बाहेर जा. एकमेकांसाठी फक्त 10 ते 15 मिनिटं दिली तरी ते खूप मोठे योगदान असते. 4. आश्चर्यकारक गोष्टी करा. छोट्या सरप्राईजमुळे नात्यात नवीन चैतन्य येते. यामुळे आपला जोडीदार खास असल्याची जाणीव होते. त्यांच्या आवडत्या गाण्यांचा प्लेलिस्ट तयार करा. अचानक आवडते खाद्यपदार्थ ऑर्डर करा किंवा एकत्र पिकनिक प्लॅन करा. 5. विश्वास ठेवा आणि स्वातंत्र्य द्या. विश्वास नसल्यास नाते तुटते. एकमेकांवर विश्वास ठेवल्यास नाते अधिक दृढ होते. त्यांच्या आवडीनिवडींमध्ये अडथळा करू नका. त्यांना निर्णय घेण्यासाठी प्रोत्साहन द्या. उदाहरणार्थ, तू हा निर्णय घे, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. 6. क्षमा करायला शिका. क्षमाशीलता हे नात्यातील मोठेपणाचे लक्षण आहे. चुका माफ करून पुढे जाणे नाते टिकते. जुन्या चुका पुन्हा पुन्हा उगाळू नका. वादविवाद झाल्यास माझ्या भावना दुखावल्या गेल्या, पण मी तुला माफ करतो किंवा करते असे सांगा. 7. आवडीनिवडींमध्ये भाग घ्या. जोडीदाराच्या आवडीनिवडी समजून त्यामध्ये सहभागी झाल्यास त्यांना आपल्याकडून आदर आणि प्रेम मिळाल्याची भावना होते. जोडीदाराला आवडत असेल तर त्यांच्यासोबत खेळ बघा, वाचन करा किंवा गाणं ऐका. त्यांना तुमच्या आवडींबद्दलही सांगून ते त्यात सहभागी होण्यास प्रोत्साहित करा. 8. जोडीदाराला प्रोत्साहन द्या. जोडीदाराचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुम्ही त्यांना पाठिंबा दिल्यास नाते अधिक दृढ होते. त्यांचे कौशल्य ओळखा आणि त्याबद्दल चांगले बोलून त्यांना आत्मविश्वास द्या. तुझ्या प्रयत्नामुळे हे नक्कीच शक्य होईल असे सांगा. 9. शारीरिक जिव्हाळा जोपासा. प्रेम व्यक्त करण्यासाठी केवळ शब्द नव्हे तर कृतीसुद्धा महत्त्वाची आहे. लहान कृती नाते अधिक जवळचे बनतात.
रोज एकमेकांना मिठी मारा, हात धरून फिरा. हे कृतींनी दाखवा की तुम्ही त्यांच्यासोबत सुरक्षित आणि आनंदी आहात. 10. स्मृती जतन करा. जुन्या आठवणींना उजाळा दिल्यास नात्यातील एक सकारात्मक ऊर्जा येते. एकत्र जुने फोटो बघा, आठवणींवर चर्चा करा. नव्या गोष्टी अनुभवून त्या आयुष्यभराच्या आठवणी बनवा. नवरा बायकोच्या नात्यातील प्रेम वाढवण्यासाठी संवाद, सन्मान, विश्वास आणि वेळ यांची गुंतवणूक आवश्यक आहे. यातील प्रत्येक गोष्ट अंमलात आणल्यास नात्यातील सौहार्द टिकवता येईल आणि एकमेकांवर जीवापाड प्रेम करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.